अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
आमचा हा नऊ मीटरचा रस्ता आहे समोरचा, जवळजवळ वीस वर्ष झालेले आहे, वीस वीस पंचवीस वर्ष झालेले आहेत. याच्या अगोदर भरपूर आम्ही निवेदनं दिलेले आहेत, तक्रारी केलेल्या आहेत. या दोघं प्लॉट धारकांनी ते अतिक्रमण केलेलं आहे. समोरचे दोघं प्लॉट, नऊ मीटरचा रस्ता आहे. सगळ्यात महत्वाचा आज इथं आम्हाला रस्त्यावर बसण्याचं कारण शिवरस्ता पूर्णपणे बंद आहे. खूप मोठा परिसर आहे इकडनं, या सगळ्या लोकांना हक्क ऐकण्यावर शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, ते सुद्धा जाणार. ते स्वतः आंदोलन झाल्यानंतर तो रस्ता बघा, ही परिस्थिती बघा, हे अतिक्रमण आणि हा रस्ता आम्हाला आठ दिवसात जात पाहिजे. नाही, नाही, बघू आपण, पण आम्हाला एक मिनिट. नगर.
जो रस्ता आहे तो जाण्याजोगा सुद्धा राहिलेला नाही. शिव रोड शिव रोडचं कॉन्क्रिटीकरण चालू असल्यामुळे सगळी वाहतूक या रस्त्याने जाऊन मोठे मोठे खड्डे आणि त्याच्यात भरलेलं पाणी आहे. दिवसातून दोन तरी माणसं स्लिप होतात. मोठी दुर्घटना झालेली नाही, पण ती केव्हाही होऊ शकते. याबाबत वेळोवेळी आम्ही प्रशासनाला मागण्या लेखी स्वरूपात देऊनही कोणतीही कारवाई होत नाही. आमची मागणी अशी आहे की रस्ता तातडीने मुक्त करावा, तो चालणाऱ्यांना वाहकांना सोयीचा होईल असा करावा.
हा रस्ता रस्ता नाही राहिलेला आहे. नऊ मीटरचा रस्ता आहे पण तो दिसतही नाहीये, एक मीटर सुद्धा दिसत नाहीये. खड्डे जास्त आहे, मुलांना यायला जायला फार त्रास होतो. शा शाळेत जातात मुलं, सायकलीवरून दोन मुलं पडले परवाच्या दिवशी, चिखलात पडले. पावसाळ्यात खड्ड्यात काही त्यांना लागलं. महिलांना इकडनं जावं लागतं.
काय मागणी आहे तुमची?
रस्ते बनायला पाहिजे, गटारी बनायला पाहिजे.
ताई, तुमचं नाव काय आणि काय तुम्हाला अडचण आहे, काय सांगाल?
माझं नाव जयश्री गिरीश बंग आणि हा रस्ता मूळ रस्ता आहे. पाचशे सहा रस्त्यांना जोडणारा हा रस्ता आहे. माझी जाऊ इथं पडल्यानंतर तिला इतका त्रास झाला की तिच्या पायाला कायमचा त्रास सुरू झालाय. पोरं शाळेत येतात जातात, अडचण इतकी आहे. आजूबाजूनी सगळीकडून अतिक्रमण झाल्यामुळे आमचा रस्ता एकदम शॉर्ट झाला आहे आणि अंधार असतो, पाणी सगळ्या दुनियेचं साचलेलं असतं आणि त्या जागेवरती म्हणजे रात्रीच्या वेळेस कुणी बाई माणूस एकटी जाऊ शकत नाही. चोऱ्या लबाड्या इतके येतात, मारून गाडी गाडीवाले येऊन मागून गळ्यातले मंगळसूत्र सुद्धा तोडून नेतात. कुणी ओरडलं तर कुणाला आवाज सुद्धा पोहोचत नाही. फार कठीण झालंय. आम्हाला येऊन तीस वर्ष होत आले, पण इथलची कटकट काही कमी होत नाही. म्हणून तुम्ही प्लीज लक्ष देऊन हा रस्ता आठ दिवसात पूर्ण करावा ही नम्र विनंती.
आज आज रोजी आज रोजी गाडिया भवन परिसरातील रहिवाशांनी रस्ता रोको आंदोलन जे केलं होतं, त्या आंदोलनासाठी एक नगरसेवक म्हणून मलाही त्यांनी इथं बोलवलेलं होतं आणि वारंवार माझ्याकडे पण या तक्रारी त्यांनी दिलेल्या होत्या. आजचं जे आंदोलन म्हणजे आंदोलनाचे जे आमचे विषय होते ते विषय स्वतः मॅडमांनी पण बघितलं, रस्तेही बघितलं, इथली परिस्थिती बघितली आणि मॅडमांनी आम्हाला शब्द दिला आहे की आठ येणाऱ्या आठ ते दहा दिवसात अतिक्रमण काढून आणि तुम्हाला रस्ता आम्ही तयार करून देऊ. तसं जनतेने आम्ही सगळ्यांनी आता त्यांच्यावर भरोसा ठेवला आहे. एवढ्या आठ दिवसात हे आमचं काम नाही झालं तर पुढे येणाऱ्या दहा दिवसानंतर आम्ही एक वेगळ्या पद्धतीने एक आंदोलन करू आणि ते आंदोलन पूर्ण महापालिका इथेच बोलू आणि त्यांना यावंच लागेल. पण मला तरी असं वाटतं की प्रशासन ही काही वेळ आमच्यावर येऊ देणार नाही. या आठ दिवसात आमचं काम होईल, काही आठ दिवसात आमचं काम होऊन जाईल असा आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे.